झालं प्ले? टाइम पिरियड चालू झाला. मंडळी नमस्कार, मी प्रवीण तायडे. विधानसभा महाराष्ट्रातल्या 288 जागेसाठी जे मतदान झालं आहे ते साऱ्या साऱ्या मतदानाचा आता सकाळी लागणारा निकाल, त्या हिशोबानं आज मी तुमच्यासोबत करणार आहे चर्चा. 2 दिवस झाले आपली या विषयावर चर्चा चालू आहे, पण या चर्चेचा विषय महत्त्वाचा आहे की आज प्रश्न तुमचे आहेत, तुम्हाला आजच्या म्हणजे उद्या कोणता निकाल अपेक्षित आहे याच्यावर थोडीशी चर्चा करायची आहे. आणि तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत, तुम्ही तुमचे प्रश्न दाखवले की मी इकडे सिस्टमवर पाहून हे सर्व तुम्हाला या ठिकाणचे प्रश्न आहेत, तर याच्यासोबत मी तुमच्या म्हणजे याबाबत तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. सर्वात पहिले मा प्रश्न तुम्हाला आहे की माझा जो आवाज आहे हा आवाज तुम्हाला क्लिअर येऊन राहिला का नाही येऊन राहिला याच्याबद्दल मला थोडंसं तुमच्या ऐकून हे पाहिजे. माझं तुम्हाला आवाज क्लिअर येत असेल तर आवाजाबद्दल आवाज येते असं तुम्ही काहीतरी कॉमेंट्स करा, म्हणजे त्या पद्धतीनं मला समजणं चालू होईल की आता सध्या तुमचे जे काही प्रश्न असतील, आपण अमरावती जिल्ह्यातल्या 8 विधानसभा आणि महाराष्ट्रातल्या ज्या काही विधानसभा आहेत त्याच्याबद्दल सध्या चर्चा करणार आहोत. आता महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं बाकीच्या चॅनलवर जो एक्झिट पोल दर्शवणं चालू आहे त्या एक्झिट पोलनुसार आजच्या तारखेत परिस्थिती महाराष्ट्रातली अशी दिसून राहिली आहे की 125 ते 170 पर्यंत, 125 ते 170 ह्या जागा महायुतीले सध्याच्या आजच्या तारखेत या ठिकाणी दिसत आहे. आणि जवळपास 100पासून तर 120 ते 25 पर्यंत महाविकास आघाडीले हे महासोबत जी सिस्टम चालू आहे या सिस्टीमनुसार सध्या दिसून राहिला आहे. तर सध्या मी साम TV पाहून राहिलो. साम टीव्हीत गोष्ट अशी दिसून आली की साम टीव्हीचा जो ॲनालिसिस चालू आहे त्याच्यात उमेश यावलकर याच्या नावाले आजच्या तारखेत तरी या ठिकाणी डिमांड येणं चालू आहे. गोष्ट अशी आहे की निवडणुका झाल्या आहेत, निवडणुका झाल्यावर ज्या पद्धतीनं वातावरण तयार व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सर्व वातावरण तयार झालं आणि त्या हिशोबानं सर्व तितंपा चालू झाला आहे. आज सगळ्यात पहिले आपण सुरुवात डबल एकदा मेळघाटपासून करणार आहोत. मेळघाटात ज्या पद्धतीच्या चर्चा झाल्या, ज्या पद्धतीची हवा येऊन राहिली की त्याच पद्धतीनं असं सांगत आहे की केवलराम काळे येईल मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे. मग आताही काही जणांसोबत बोलणं झालं, त्यांनी सांगितलं राजकुमार पटेलही काही ठिकाणी चालला आहे. म्हणजे मुख्य लढत हे केवलराम काळे आणि राजकुमार पटेल याच्या मधात होणार असून ज्या पद्धतीनं एनालिसिस येत आहे, जे पॉलिटिकल एनालिसिस लोक आहेत यानं ज्या पद्धतीनं सांगितलं की बुवा केवलराम काळे यावेळेस मेळघाटातून विजयी होतील, आवाज पण टाईट येत आहे म्हणजे प्रहार पण टाईट येते म्हणते, असं साहिल अवसरमोल यायचं असं म्हणणं आहे. 100% सांगतो बच्चू भाऊ येणार आहेत, कुलदीप बाटे रामापूरवाले यायचं असं म्हणणं आहे. बडनेऱ्यात कालपर्यंत तर मी क्लिअर नव्हतो, पण आज मी डबल बडनेऱ्यात क्लिअर झालो आहे की प्रीतीताई बंड आणि रवी राणा याच्या मधात जे फाईट झाली आहे त्याच्यात रवी राणा यांच्या पगडं थोडंसं काल ज्या पद्धतीनं मला <coughs> ग्राउंडची माहिती भेटली, रवी राणाचं जे पगडं आहे हा बडनेऱ्यात सध्या भारी वाटत आहे.
आएंगा तो कमलही, रोहित पोटे म्हणतात. प्रहार ओनली BJP Achalpur, ओम म्हणत आहे. राम तिवारी म्हणतात ओनली बच्चूभाऊ. तर या ठिकाणी अचलपुरातलेच बच्चूभाऊ विरुद्ध जे कमळ आहे याच्यात सध्या हे फाईट सध्या दिसून राहिली आहे. हे अचलपूरची परिस्थिती नेमकी अशी झाली. दर्यापुरात आजही म्हणजे कालपर्यंत तर थोडंसं डगमग होतं, डगमग होतं, पण गजानन लवटे यायचे चान्सेस डबल वाढले आहेत. पण अंजनगावात ज्या पद्धतीनं जे बुंदिले आहेत, रमेश बुंदिले यायले ज्या पद्धतीनं मतदान झालं, तर प्रॉपर अंजनगावातून गजानन लवटे यायले मोठ्या प्रमाणात गड्डा पडणार आहे. आणि खल्लारच्या प्रकरणापासून ज्या पद्धतीनं नवनीत राणा फिरल्या त्याचा फायदा मला तरी कसं कुठतरी वाटलं की बुंदिले होईल, पण आजच्या तारखेत फेवर मी जे आहे हे गजानन लवटे यांना करत आहे. बच्चूभाऊ येणार नक्की, रोहित ठाकरे पाटील म्हणतात. लाडकी बहीण योजनेचा गेम पलटेल बहुतेक. लाडक्या बहीणनं खरोखर भाऊ महाराष्ट्रात लय मोठ्या प्रमाणात हे केलं आहे बरं. 7 ते 8% वोटिंग वाढ आहे. <coughs> 7 ते 8% वोटिंग वाढणं की साधारण गोष्ट नाही आहे आणि त्या हिशोबानं हा सर्व काही गोष्टी सध्या होऊन राहिल्या आहेत. आता मी ऑनलाईन सिस्टमवर आहे आणि सिस्टमवर जे काही समजा महाराष्ट्रातले जे काही मोठे मोठे चॅनल आहेत त्या चॅनलचं ॲनालिसिस मी तुम्हाला सध्या सांगत आहे. विचार जर केला तर हे ॲनालिसिस आमच्यासारखे पत्रकार असतात. मुंबई ठाण्यात महायुतीला जवळपास 19 जागा, त्याच्यानंतर महाविकास आघाडीले 26 जागा असं आजच्या तारखेत ते सांगून राहिले. आणि अबू आझमीसारखे झाले, नवाब मलिकसारखे जे आहेत याच्यात जे फाईट झाली होती त्याच्यात समाजवादी पार्टीचे अबू आझमी यायचा जवळपास योग येऊन जाईल. पण ज्या पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रातला जर विचार केला तर 120 ते 135 जागा हे महायुतीले TV Lokmat 18 हे दाखवून राहिलं आहे. पण मग असं जर झालं तर जे अनिश्चित जागा त्यानं 843 दाखवल्या आणि 145चा हा आकडा जो आहे हा बहुमतासाठीचा आकडा आहे. तर या गोष्टी या ठिकाणी सध्या ज्या झाल्या आहेत ह्या तुम्हाला दिसत आहेत. काही प्रश्न असतील तर प्रश्न सांगा. भाऊ, कुणाल ढेपे महामार्ग झाला पाहिजे. नक्कीच कुणाल ढेपे हा आमचा आस्थेचा विषय आहे आणि कुणाल ढेपे महामार्ग, परतवाडा ते अमरावती महामार्गाचं रुंदीकरण झालंच पाहिजे. आणि मा स्वतः वैयक्तिकही त्या गोष्टीसाठी सगळ्यात मोठा प्रयत्न राहील की कुणाल ढेपे हा महामार्ग झाला पाहिजे. धामणगाव रेल्वेचं सांगा भाऊ, निलेश पाटील चौधरी. धामणगाव रेल्वेत प्रतापदादा यावेळेस डबल आमदार 100% होतील, कारण ज्या पद्धतीनं प्राध्यापक वीरेंद्र जगताप आणि विश्वकर्मा याच्या मतात जे विभाजन झाला याच्यामुळे प्रतापदादाचे त्या ठिकाणचे चान्सेस भरपूर वाढले आहेत. साहिल अवसरमोल म्हणतात की मुख्यमंत्री प्रहारचाच असेल. की बापरे, चांगली गोष्ट आहे ना, अचलपूरचा माणूस जर मुख्यमंत्री जर झाला तर हे चांगली गोष्ट आहे. निलेश भाऊ चौधरी, धामणगाव रेल्वे जे आहे, धामणगाव रेल्वेची गोष्ट जी आहे तर या ठिकाणी प्रतापदादाचे यावेळेस चान्सेस आहेत. आणि प्रणव सेवावार काहीतरी बडनेरामध्ये रवी राणा कन्फर्म आहे, हे गोष्ट आहे. धन्यवाद निलेश भाऊ. ऋषी खडके म्हणतात विजय पक्का BJP. ऋषी दादा, कुठचा मेळघाटातला काय? बर. चौखंडे बँजो पार्टी अचलपूरचे असे म्हणतात की शकुंतला रेल्वे पण चालू झाली पाहिजे. शकुंतला रेल्वे सुद्धा म्हणजे 1905 सालापासून शकुंतला रेल्वे चालू होती आणि आता शकुंतला रेल्वे बंद आहे ना बाबा. शकुंतला रेल्वे झाली पाहिजे. अचलपूर ते मूर्तिजापूर, मूर्तिजापूरपर्यंत आमची जर ब्रॉडबँड जर शकुंतला झाली की नाही, तर अचलपूर परतवाडा शहरातल्या व्यापाऱ्यासाठी किंवा सर्वसामान्य लोकांना जायसाठी हा एक जबरदस्त असा मार्ग तयार होणार आहे. तर अशा ह्या गोष्टी सर्व या ठिकाणी क्लिअर होत आहेत. अचलपूर चांदूर बाजारमध्ये BJP Kuldeep Sharma म्हणतात. कुलदीप दादा, तुमचा अंदाज आता आपल्याला सकाळी माहीतच होईल, पण ज्या पद्धतीनं या ठिकाणचं चित्र क्लिअर होत आहे, अचलपुरात एकदम टफ अशी फाईट यावेळेस होत आहे. ताई, कॉल घ्या कोणाचा आहे का? त्या पद्धतीनं टफ अशी फाईट होणार आहे BJP Achalpur यात हे सध्या सांगत आहे. गोष्ट अशी निर्माण झाली आहे की अचलपूरमधली परिस्थिती अशी आहे की अचलपूरमध्ये खरंच यावेळेस लय टफ फाईट झाली आहे की कोणाला नेमकं काय होणार आहे सांगता येत नाही आहे. चौखंडे बँजो पार्टी म्हणतात की MIDC झाली पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, अचलपूर परतवाडा शहर मोठं आहे आणि आपल्या इकडचे पोट्टे तिकडे पुण्या मुंबईले <coughs> कामाला चालले. खरं जर या ठिकाणी जर MIDC आहे, पण त्या MIDCत जर काही मोठे उद्योगधंदे जर आले तर आपल्या तालुक्यातल्या पोरीला, अरे पोरीच तरी भेटणार तिकडे पुण्या मुंबईत 10-12 हजार रुपयानं काम करतात पोट्टे राजो, काय त्याला पोरी भेटतील. वज्जर वाक्य चालू आहेत. लय गावात मुंजेची संख्या इतकी वाढली आहे की भाऊ खरंच शासनानं काही पोरीच्या लग्नासाठी तर काहीतरी एखादी चांगली सोय लावून पोरीले लग्नाची सोय लावली. नैतिकीची सुट्टी झाली पाहिजे. काय लिहिलं आहे काय माहीत बाबा. शुभम दादा कुकडे पाटील. धनंजय बुल म्हणतात हे BJP करू शकते. म्हणजे बुल म्हणजे आमचे निजामपूरवाले आहेत काय बाबा. भूषण दादा भट म्हणतात अचलपूरमध्ये BJP. <clears throat> Harsh Gupta म्हणतात अमरावती जिल्हा BJP गायब. हर्षदादा, BJP गायब होऊ शकत नाही. मी समजू शकतो तुम्ही प्रहारले खूप फेवर करता, पण BJPच्या आजच्या तारखेत तरी 3 ते 4 सीटा ह्या जवळपास येणार आहेत. संत्रा प्रक्रिया प्रकल्प आला पाहिजे. संत्रा हे आपलं महत्त्वाचं पीक आहे. संत्रा प्रक्रिया उद्योग खरोखर अत्यावश्यक आहे. संत्रा प्रक्रिया उद्योग जर झाला तर आपल्या इकडच्या म्हणजे जे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत यायला एक नवीन असं काहीतरी विशेष प्लॅटफॉर्म तयार होईल. एक चांगला कॉलेज आणा पाहिजे अचलपूर. अचलपूरमध्ये खरी गोष्ट आहे म्हणजे PGसाठीचे कॉलेजेस नाहीत ना, मेडिकल कॉलेज नाही आहे या ठिकाणी, फार्मसी नाही आहे, नर्सिंग नाही आहे. असे 2-4 कॉलेज जर MBA सारखे नाही आहेत. <clears throat> एका इकडे आम्ही अचलपूर जिल्हा निर्मितीची मागणी करतो, दुसऱ्या बाजूनं आमच्या जिल्ह्यात खरोखर असं कॉलेजेस नाही आहे. फक्त ग्रॅज्युएशन लोक तर सोय आहे, पुढे तिने अमरावती पाया लागते, मुंबईले पुण्यालेच पाया लागते ना बाबा.
आणि लेकराचे भल्ले वाक्य होतात ना तिकडे शिक्षणासाठी गेले, कोणीही निवडून आणा पण MIDC आणा, बेरोजगारी दूर होईल. खरीच गोष्ट आहे रुपेश भाऊ भील पवार यायचं की MIDC जर आली तर या ठिकाणच्या आपल्या पोराच्या हाताला काम भेटेल आणि काम जर भेटलं तर इकडे तिकडे आपल्याला जायचं काम पडणार नाही. कुरणखेडमध्ये 485 पैकी 400 मतं बॅटीनं घेतले. नंबर 2वर कोण होणार, बच्चू भाऊ की बबलू भाऊ? अरे बापरे, कुलदीप दादा शर्मा नंबर 2चे तर नाही सांगू शकत, पण 1 आणि 2 मध्ये जे फाईट होणार आहे हे आजच्या तारखेत तरी म्हणजे कोणी काही म्हणो, प्रहार आणि BJP यात होईल, पण सांगता येत नाही. बच्चू भाऊ बबलू भाऊनं जर वेगळी खेळी काही केली असेल तर बबलू भाऊ, कारण यावेळेस बबलू भाऊचा जो प्रचार होता एकदम सायलेंट प्रचार होता, डोर टू डोर प्रचार होता, त्याचा किती फरक पडते हे महत्त्वाची गोष्ट आहे. दादा, हे प्रहारचे जे म्हणतात त्याला विचारा किती रुपये खाल्ले. मग हा तर हर्ष जे गुप्ता याच्यावर तो आरोप झाला नाही, हो, पैसे किशाचा विषय नाही आहे, तन्मन धनानं काम करायला लोक असतात. प्रवीण भाऊ टेन्शन घेऊ नका, उद्या 2 वाजेपर्यंत क्लिअर करू नक्कीच, बिलकुल 2 वाजे लोक क्लिअर होईलच. आणि कोणाचा उद्या गुलाल, कोणाचे उद्या फटाके फुटणार आहेत हे सर्व क्लिअर होणार आहे. 2 नंबर पर बबलू भाऊ, 3 नंबरवर बच्चू भाऊ असं शाहिद खानचं म्हणणं आहे. बापरे, हे तर तुम्ही नवीनच शोध लावला. प्रवीण तायडे अचलपूरमध्ये विकास करू शकते कारण त्याच्या 30 वर्षा राजकारणात 1 रुपयाचा घोटाळा नाही. हा भाऊ, तुम्ही मले नोका म्हणून त्यात प्रवीण तायडे BJP असेल एकदा ना मले मा मनात लड्डू फुटतात ना बाबा, मा नाव बी प्रवीण तायडे आहे ना बाबा, असं नका करू बा. त्यात BJP वालेल्या लोक मायावर डाऊट घेतील. देशी दारूचे लायसन द्या बचत गटांना. हा खलनायक भाऊ, हा प्रश्न म्हटलं तुम्ही जे बोलले एकदम क्लिअर बोलले. <clears throat> तुमचं नाव काय ते एकदा सांगा, तुमचं मी खरोखर आभार मानतो. बचत गटाच्या बायाले कोंबड्या वागवा, बचत गटाच्या बायांमध्ये बकऱ्या वागवा, म्हशी वागवा, हे करा, कुरळा करा, पापड करा. अरे या बचत गटाच्या बायाला जर तुम्हाला किंवा महिलेला जर सक्षमीकरण करायचं असेल ना तर मी खरं सांगतो, हा प्रश्न काही चुकीचा नाही आहे. बचत गटाच्या बायाले देशी दारूचे लायसन बिलकुल द्या. मी ऑन कॅमेरा ऑन लाईन एअर सांगतो, त्यांना लय जणांची प्यायची संख्या कमी होईल. पेट्रोल पंपाचे लायसन द्या. हे निरा मोठ्या मोठ्या लोकांले तुम्ही लायसन देऊन ठेवले, त्याचं सारं मोठं होऊन राहिलं. याशिवाय रेशनचे लायसन द्या बचत गटा बायाले. याशिवाय गॅस एजन्सीही पेट्रोल पंप जे आहेत आपले गॅस एजन्सीची सर्व्हिस बचत गटाच्या बायाला द्या. खरोखर बाया ह्या चांगल्या पद्धतीने उद्योगधंदे उतरतील. नाही त्या मोठ्या मोठ्या लोकांना काय हो बाबा निरा त्या बचत गटाच्या बाया बिचारा हे मिटिंग घेऊ दे ते मिटिंग घेऊ दे, काहीच कामाची गोष्ट नाही ना बाबा. 200 200 500 500 रुपये जमा करतात. हे गोष्ट आहे. कोणीही निवडून द्या, पण धामणगाव वडील ते देवगाव रोड लवकर झाला पाहिजे. ऋषी ढळके म्हणतात, दादा खरी गोष्ट आहे, तो रस्ता बहुतेक मला वाटते तिकडे एक धरण चालू आहे त्याच्यानं लय खराब झाला. प्रवीण तायडे विजय होती 100%. शुभम मुस्कट म्हणतात लोहे को लोही काटेंगा. रवी यादव म्हणतात पण लोहा कोण? अंकुश भाऊ काळे म्हणतात बडनेरामध्ये प्रीतीताई बंड. वारे पंजा श्रेयांश चौधरी म्हणतात परिवर्तन पाहिजे ओनली बबलू भाऊ असे याचं म्हणणं आहे. दर्यापुरात पाना.
ऋषिकेश सोनटक्के, अंजनगाव सुर्जी यायचंही म्हणणं बरोबर आहे, कारण अंजनगावात ज्या पद्धतीनं पानाले वोटिंग झालं आहे, हा पाना अभिजित अडसूळ आहे, त्याले 3 नंबरवर टाकला आणि वंचितचे जे अंकुश वाघपांजर आहेत यानं लय मोठा खरोखर घोळ करून ठेवला आहे. अबकी बार रुग्णधारी आमदार बच्चूभाऊ ऑलरेडी खरंच त्यानं रुग्णसेवेच्या माध्यमातून नाव केलं आहे. सीमा बायस्कर असं म्हणतात की बडनेरामध्ये फक्त रविभाऊ राणा यायचंच येणार आहे, अशा प्रकारची सध्या आहे. पाना आला मुद्द्यावर राहील. मशालचे चान्स जास्त आहेत म्हणजे दर्यापुरात.